नमस्कार, तर बघूयात राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. संध्याकाळी 7च्या ताज्या बातम्या, विविध बाजारभाव, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या आपण घेऊन आलो आहे. पहिली बातमी आहे सोयाबीन बाजारभाव संदर्भात. तर राज्यामध्ये बघा, माजलगाव या बाजार समितीमध्ये 4300 जास्तीत जास्त बाजारभाव माजलगावमध्ये गेलेला आहे. लासलगाव विंचूरमध्ये बघा, जास्तीत जास्त 4348 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी 267 क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळणार आहे. जळगावमध्ये बघा, कांदा बाजारभाव या ठिकाणी 3000 रुपये कांदा बाजारभाव गेलेला आहे. जास्तीत जास्त सरासरी 2200 रुपये, कमीत कमी 1000 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव आहे. यानंतर सोलापूरमध्ये जास्तीत जास्त 3100, सरासरी 1400पासून 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत बाजारभाव चांगलेच आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे हवामान अंदाज, राज्यामध्ये आता पुढचे 2 ते 3 दिवस इतका जास्त पाऊस नाही, मात्र कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाच्या सरी ज्या या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.